हॅलो.
हॅलो.
हा बोला ताई.
हा, नाही ना, अनुभव शेअर करायचा होता.
हा बोला ना ताई. नाव सांगायचंय?
नाही ना.
कुठून बोलताय ते?
अहमदनगर जिल्हा.
बरं बरं. काय अनुभवलं ताई?
काय असं स्वामी सेवेचा हा.
अच्छा, किती वर्षापासून आहे सेवेत?
दोन चार वर्ष झाले.
अरे वा, कोणामुळे आल्या सेवेत?
हम्म. असं मोबाईल बघू बघू स्वामीचे चॅनल बघू बघू.
ओ, अरे वा अरे वा, किती छान ना, म्हणजे मोबाईलचा कसा योग्य वापर केला तुम्ही.
हा. हा.
<laughs> आणि मग मुलं वगैरे केवढे आहेत तुमचे, मोठे आहेत का?
अन दोन मुलीचे लग्न झाले.
आ बापरे.
हा.
हा, बापरे.
हम्म.
हम्म हम्म.
दोन मुलीचे लग्न झाले, एक मुलगा इंजिनियर आहे.
अरे वा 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 वा. मग काय स्वामींची बरसातच आहे तुमच्याकडे.
अं, हम्म. आणि एक मुलगी डॉक्टर आहे, एक मुलगी शिक्षिका आहे.
स्वामींची चांगली कृपा आहे. अरे वा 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 वा.
हा.
बापरे, तुमचं वय किती आहे मग?
सात.
बापरे, मग सगळं सेटल झाले सगळे मुलं.
हो, आता मुलाचं लग्न करायचं.
अच्छा, अजून एक मुलगा आहे का लग्नाचा?
हा, इंजिनियर झालेला आहे आता.
अच्छा अच्छा, हा हा.
बऱ्याच दिवसाचा अनुभव शेअर करायचा म्हणून म्हणलं फोन लागतो का नाही पाहायला मोबाईलची.
ताई करून टाकायचं शेअर.
हम्म. मी असा अनुभव खूप आमचे खूप भांडणं व्हायचे, मग स्वामी सेवेत आल्यामुळे मग अजिबात नाही.
अच्छा अच्छा, मिस्टरांचं आणि तुमचं.
हा, कशावरून मग छोट्या छोट्या कारणावरून.
ते काय करतात?
ते हे होते प्राध्यापक होते, आता रिटायर झाले, दहा वर्ष झाले, दहा बारा वर्ष.
बापरे बापरे.
हम्म.
हम्म. मग आता व्यवस्थित आहे ना?
नाही, आता काय नाही, आता व्यवस्थित आहे.
मग काय सेवा केली तुम्ही त्यासाठी?
हम्म, तसंच मनाने काही विचारून हे अं, स्वामी चरित्र सार अमृत, अं, मा अकरा माळी, कधी जसं होईल तसं.
हा. आणि सेवा कोणी दिली होती तुम्हाला?
काय मनानेच.
अरे वा.
हम्म.
मग काय अकरा माळी जप केला का?
मोबाईलमध्ये पाहून. हो, अकरा माळी, एकशे आठ पारायण.
अरे बापरे, स्वामी चरित्राचे.
मग ते हा, आणि ते पारायण इथं केंद्रामध्ये जवळच केंद्र आहे आम्हाला, पाच मिनिटं लागते फक्त.
हम्म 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 हम्म.
आणि मग तिथं पारायणाला बसायचं उन्हाळ्यात दत्त जयंतीच्या वेळेस.
हो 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 हो.
हा.
मस्त मस्त ताई, किती छान हो.
हम्म. हा.
आणि मग मुलांना पण स्वामी सेवेत आणा ना ताई.
एक दिवस आली ते. आणि मुलं पण आले ना स्वामी थोडे थोडे.
आले ना. हं.
मी हे करून करून मग आपण जसं हे केलं तसं मुलं तसंच करतात ना.
करतात, अगदी बरोबर आहे.
हा. मुली पण मग मी म्हणत असे नाही, माझे स्वामी बरोबर करते सगळं.
हो. <laughs> किती छान.
टेन्शन नाही, काय नाही, काय नाही.
हो.
हा, एक दिवस काय झालं मॅडम, हे स्कूटी घेऊन गेले बरं का बाहेर आणि पडली त्यांच्याकडून अशा वेळेस बरं का.
हां, हां, हां. अगो बाई! हां, हां.
आणि घरी आले आणि इथं गाडी अशी चालूच, मी म्हणलं बाई हे कुठं गेले, गाडी चालूच ठेवून कुठं बाथरूमलाच गेले कोण मला वाटलं बरं का.
अरे बापरे! गाडी चालू?
हा, आणि ती गाडी तिकडे अशी आदळली असं आणि चावी गेली पडून.
अरे, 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 अरे! हां, हां, हां.
आणि घरी आले आणि मग मी गेट उघडून पाहिलं दारात गाडी, हे कुठे गेले, मला वाटलं बाथरूमला विसरूनच गेले कोण गाई गाई म्हणलं.
हां.
आणि मग तर पाहते तर ते तिकडं यायला लागलं. म्हणलं काय झालं, ते म्हणते चावीच पडली म्हणे. आणि म्हणलं बरं, आणि मी म्हणते आता स्वामी आता काय करायचं, गाडी कशी काय बंद करायची.
हां.
आणि ते म्हणते ते कुलपाची चावी घे इकडे बरं का मला म्हणते.
हां.
आणि त्या चावीनच बंद झाली गाडी.
आई गं! बघा.
<laughs> कुलपाची चावीने.
हां. बघा असं होऊ शकतं का कधी सांगा बरं?
हं, असं खूप छान. मग हा असे लय खूप अनुभव आणले, पण माझ्या आज लक्षात नाही, मी लिहून ठेवीन मग परत तुम्हाला फोन करीन.
हां, चालेल ठेवत जा असं लिहून.
हा, असं लक्षात नाही, बऱ्याच वर्ष, चार वर्ष झाले पा.
हो का?
हम्म.
बघा.
माझ्याकडे मोबाईलच नव्हता, माझ्या मोबाईल मोठा मोबाईल घेतला मला. मग असंच पाहता पाहता म्हणलं याच्यात लय येतं स्वामीचं, आपण तरी करून पाहावं, त्याला काय पैसे लागत करायला आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. अगदी.
असं करताना असं होतं, असं केलं ना मग हे होतं, असं करून करून म्हणलं आपण तरी करून पाहू, याला का पैसे लागते करून पाहायला.
हो. अगदी बरोबर आहे.
आणि मग असे अनुभव गेले, मग अजून मी त्याच्यात हे करत गेलं, मला आता अजिबात होत नाही, तीन अध्याय का होईना रोज वाचते.
बरोबर आहे.
हम्म.
हां.
अकरा माळी सारा अमृत.
किती छान. खूप छान. आणि मुली मुली काय काय करतात सेवा?
मुली काय करते आता, एक नोकरीला असल्यामुळं काय जशी होईन तशी गुरुवारच्या दिवशी.
हां, हां.
आमची मोठीचे मिस्टर कलेक्टर आहे याला वैजापूरला.
बापरे! किती छान आहे.
हा, ती आत्याच्या मुलालाच दिलेली आहे आमच्या नंदीच्या.
हो का?
हम्म.
हे असं असतं नात्यांमध्ये.
हम्म. तिला एक मुलगा आणि मुलगी आहे, त्या लहानीला दोन मुली आहे.
म्हण अरे वाह!
हा
किती छान हो ताई.
हा ना, आता या मुलाचं एवढं म्हणलं स्वामीला लावा आता एवढं धरणार तुम्ही काय करायचं ते.
नाही आता मुलाचं पण छान होईल ताई.
हा आहे ना.
हां, होणारच.
खूप स्थळ येते पण आता हे नको ते नको ते नको, म्हणलं आता स्वामी जे ठरवतील ते.
हां, हां, हां. बरं नाही, स्वामी अगदी योग्य तेच करतील ताई.
हेच करते ना, आहे ना.
अगदी बरोबर करतील.
हम्म.
तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका.
खूप खूप स्वामी. हम्म. तुम्ही कुठं असता ताई?
मी मुंबईला इथे कल्याणला.
असं का?
हां.
त्याच्यावर नंबर येत असतो ते स्वामी एम चॅनलवर, म्हणलं आता करून तर पाहू, मग लावलं होतं पण.
हां, हां. स्वामी ओम चॅनलच्या व्हिडिओवर जो नंबर येतो ना त्या
हा, मी लावलं ना तर मी उचलल्याच्या नंतर तुमचा आला, मग मी आरतीला चालले होते, म्हणलं आता तिथून आल्यावर करीन.
हां, हां. बरोबर आहे.
तुम्ही लावला होता मध्ये सहा वाजता.
हां, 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 हां. बरोबर, बरोबर.
मग मी आरतीला चालले होते, तिथं तुळशीचं लग्न बिग्न होतं केंद्रात, मग मी आत्ता सात वाजता आले, स्वयंपाक केला, आता तुमचा फोन आला.
अरे बापरे!
हां, बरोबर त्यावेळेला. पण कसा अनुभव शेअर करणं म्हणजे स्वामींची सेवाच आहे ताई.
हम्म. हा मग ते अनुभव शेअर केला अजून अनुभव येते आपल्याला.
अगदी, अगदी खरं आहे.
आणि मग अनुभव ऐकत राहते नाही तर मग दुपारी असं आवरलं का.
अजून छान. हां, दुपारी कसं आता अ, तसं डिसेंबर नंतर तर मी फ्रीच आहे. पण आता सध्या थोडंसं कधी सुट्ट्या घेतल्या तर घेऊन टाकते आणि सुट्टी नसेल तर मग नाही घेत असं.
हा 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 नाही एकच तर नाही सांगत असं नऊच्या नंतर करी जा अनुभव तुम्हाला जर शेअर करा.
हां, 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 हां. बरोबर.
मग कसं तुम्ही विसरून जाते. मी म्हणते रोज म्हणते करीन करीन
हां. आ आता उद्यापासून शाळा सुरू होणार आहे.
अनुभव शेअर करायचे. हा असं का?
हां.
हा हा तुम्ही शाळेवर आहे?
<chuckles> हो, शिक्षिका आहे.
असं का? हा हा मग उद्यापासून शाळा सुरू होणार बरोबर.
शाळा सुरू होतायत मग रिटायर झाले डिसेंबरला रिटायर आहे.
किती?
डिसेंबरला आता येणाऱ्या डिसेंबरमध्ये.
असं का?
हां, मग फ्रीच आहे.
हा मग काय नाही, मग कधी केलाच झालं पाहिजे.
जेव्हा वेळ मिळेल तेव्हा घेत जाईल असं.
हा मग काय दुपारी कधी आपलं आवरल्यावर.
हां.
हम्म.
<chuckles>
हम्म. काही नाही तुम्हाला मग.
खूप छान ताई, मी शेअर करते.
हा हा शेअर.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हा श्री स्वामी समर्थ.